Lakshmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, देवीच्या हारासाठी डिझाईन बनवायची एक स्पर्धा असते आणि या स्पर्धेत कला विजयी होते. स्पर्धेच्या निकालावेळी अनेक मान्यवर मंडळी जमा झालेली असतात. त्या ठिकाणी उपस्थित असलेली पत्रकार कलाला विचारते की जेव्हा सर जिंकले होते तेव्हा त्यांनी तुम्हाला मंचवर आमंत्रित केलं होतं, मात्र आता तुम्ही सरांना मंचवर आमंत्रित करणार का? तेव्हा कला विचारात पडते, अद्वैतला मंचवर बोलवले पाहिजे की नाही? अद्वैत देखील कलाकडे बघत असतो. सभागृहात जमलेली सगळी मंडळी कला आणि अद्वैत यांच्याकडे बघत असतात. अखेर कला अद्वैतला बोलवणार का? तुम्हाला काय वाटतं, काय होणार पुढच्या भागात? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lakshmichya Pavlani ही मालिका आवडते का? या मालिकेतील तुमची फेवरेट जोडी कोणती? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.